Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
अनुगडेवाडीत हिंस्र वन्यप्राण्याचा पुन्हा चार ठिकाणी हल्ला, हल्ल्यात दोन शेळ्या ठार तर दोन जखमी. पाचव्या दिवशी हल्ल्याच्या सत्राने आमणापूर ग्रामस्थांमध्ये दहशत. पलूस तालुक्यातील आमणापूर अनुगडेवाडी परिसरात अज्ञात हिंस्र वन्य प्राण्याच्या धुमाकुळाचे सत्र सुरूच आहे. या हल्ल्यानी शेतकऱ्यांची अक्षरशः झोप उडवली आहे. हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यात तळहाताच्या फोडावर जपलेली जनावरं तडफून मरत आहेत, तितकीच जखमी झालेली दहशतीत जगत आहेत. वन विभाग मात्र सवडीने येऊन पंचनाम्यापलीकडे उपाययोजनाकडे दुर्लक्ष करत आहे. या हल्ल्याच्या सत्रातून आमणापूर गावाची कधी सुटका होणार हाच खरा प्रश्न आहे. भोईगल्ली आमणापूर येथे रविवारी श्रीराम मंदिराच्या पाठीमागे हिंस्र प्राण्याने भरदिवसा कुत्रे आणि कोंबडीला बनवले शिकार. ही घटना ताजी असतानाच रविवारी रात्री अकराच्या दरम्यान अनुगडेवाडी येथील उत्तम यशवंत अनुगडे यांची एक शेळी ठार तर एक जखमी केली. त्यानंतर कृष्णा ज्ञानू जाधव यांचीही शेळी ठार केली. कुत्र्यांच्या कालव्यानंतर पुढे जात साडे अकरा ते बाराच्या दरम्यान प्रताप सभाजी अनुगडे यांच्या शेळीला गळा धरून जखमी केले. यावेळी बाजूच्या छपराजवळील कुत्र्याच्या भुकमण्याने त्या हिंस्र प्राण्याने तेथून पळ काढला. तर सोमवारी पहाटे चारच्या दरम्यान संभाजी नामदेव धनवडे यांची पाठ ही गळा धरून गंभीर जखमी केली आहे. हल्ल्याच्या या सत्राने परिसरातील शेतकरी हवालदिल झाला आहे. या हिंस्र प्राण्याचा शोध घेऊन त्याचा तत्काळ बंदोबस्त करावा अशी परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर परिसरात शेळ्या मेंढ्यावर अज्ञात हिंस्र प्राण्यांच्या कडून हल्ले होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. बुधवारी रात्री अनुगडेवाडी आणि गुरुवारी पहाटे शेरीभाग आमणापूर येथील दोन ठिकाणी अज्ञात हिंस्र वन्य प्राण्याने हल्ला करत तीन शेळ्या एक कोकरू ठार तर दोन कोकरांना गंभीर जखमी केले होते. त्यानंतर गुरुवारी रात्री आठच्या शेरीभाग येथील विलास पाटील यांचे कोकरू अज्ञात वन्य प्राण्याने पळवले. तसेच सलग तिसऱ्या दिवशी या वन्य प्राण्याने आपला मोर्चा वाडीवस्तीकडून गावाकडे वळवला आहे. शुक्रवारी रात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान अज्ञात हिंस्र प्राण्याने भोईगल्ली आमणापूर येथील एक गाभण शेळी व बोकड यांना ठार करत आपले भक्ष्य बनवले. तर आज रविवारी त्याच गल्लीत श्रीराम मंदिराच्या पाठीमागे भरदिवसा कुत्रे आणि कोंबडीला शिकार बनवले. भरदिवसा गावाच्या मध्यवस्तीत घडलेल्या प्रकाराने ग्रामस्थांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. त्यानंतर रविवारी रात्री अनुगडेवाडी येथे तीन ठिकाणी हल्ला करत दोन शेळ्या ठार तर दोन जखमी केल्या. तर पहाटे त्याच परिसरात आणखी एक कोकरू जखमी केले आहे. एवढे हल्ले होऊनही वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या परिसरात भेट देऊन उपाययोजना करणे गरजेचे होते. मात्र या हल्ल्यांकडे का तितक्या गांभीर्याने घेतले जात नाही याचेच आश्चर्य व्यक्त होत आहे. हा काही अतिहिंस्र प्राणी आहे का? त्या हल्ले करणाऱ्या प्राण्यांची संख्या किती आहे? याचा शोध घेऊन वन विभागाने आवश्यक ती पावले उचलण्याची आमणापूर ग्रामस्थांची मागणी आहे.